नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या विषयावर, तो म्हणजे न चेहऱ्याचा नैसर्गिक ग्लो घरच्या घरी कसा वाढवायचा आणि ते सुद्धा रासायनिक क्रीम्स न वापरता फक्त घरगुती आणि आयुर्वेदिक उपायांनी. मंडळी, पावसा सुरू पावसाळा सुरू झाला की स्किनमध्ये खूप बदल होतात. कधी स्किन तेलकट होते, कधी पिंपल्स येतात, तर कधी चेहरा उगीचच खूप डल आणि थकलेला दिसतो. तर मंडळी, या सगळ्यावर उपाय काय हे आपण आज या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर आपल्या स्किनचा प्रकार काय, त्यावर उपाय काय, त्यासाठी रोजचं रुटीन काय ठेवायचं आणि पावसाळ्यात कुठल्या प्रकारची नेमकी आपल्या स्किनची काळजी घ्यायची हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर तुम्ही जाणून घ्यायला हवं की आपल्या त्वचेचा प्रकार कुठला आहे, कारण आपली स्किन कशा प्रकारची आहे हे आपल्याला समजलं तरच मग आपण त्यावर योग्य ते उपचार करू शकतो. आणि मंडळी, व्हिडिओ आयुर्वेदावर आधारित आहे, त्यामुळेच आयुर्वेदानुसार तीन प्रकारची त्वचा असते. एक म्हणजे वाताची त्वचा, जी की ड्राय स्किन असते. ही त्वचा कोरडी आणि खूप नाजूक असते. यावर लवकर सुरकुत्या येतात आणि चेहऱ्यावर तडतडाट जाणवतो, म्हणजे अशा रेषा दिसल्यासारख्या दिसतात, फटक चेहरा दिसतो. दुसरी त्वचा ही पित्ताची त्वचा असते, सेन्सिटिव्ह स्किन ही असते. ही त्वचा गरम आणि जळजळ करणारी स्किन असू शकतो. यावर पिंपल्स आणि रेडनेस लगेचच उठून दिसतात. आणि तिसरी त्वचा ही कफ त्वचा, ऑइली त्वचा असते. ही त्वचा थोडीशी जाडसर पण चमकदार असते. यावर पिंपल्स, व्हाईट हेड्स जास्त होतात. तर यावरून तुम्हाला समजेल की तुमची स्किन नेमकी कुठली आहे आणि, आणि त्यानुसारच मग तुम्ही खालील उपाय करायचे. आता आयुर्वेदात स्किन केअरचे मूलतत्व काय आहे? आयुर्वेदिक काय सांगतं की बाहेरून स्किनवर लावणं काही फार महत्त्वाचं आहे, पण आतून आरोग्य टिकवणं हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठीच तुमचं रक्त शुद्ध असणं, जठराग्नी म्हणजेच तुमचं पाचन शक्ती योग्य असणं आणि तुमच्या बॉडीचा ओव्हरऑल बॉडीचा तणाव कमी असणं हे सगळं तुमच्या चेहऱ्यावर, स्किनवर झळकत असतं. यासाठी तुम्ही काही रुटीन फॉलो करायला हवेत. तर सकाळचं स्किन रुटीन मी तुम्हाला सांगते, तेही अगदी घरगुती उपायांनी तुम्ही करू शकता. चला तर मग आता पाहूया रोज सकाळी तुम्ही काय करावं. सगळ्यात अगोदर उठल्यानंतर चेहरा धुणं, ते कशानं तर मूगडाळ प्लस गुलाबजल किंवा दूध. मूगडाळ गुलाबजलात किंवा दुधात भिजवायची आणि त्यानं तुम्ही तुमचा चेहरा धुवायचा. हे दिवसातून दोन वेळा करायचं. त्यानंतर गुलाबजल किंवा तुळशीचं पाणी तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावायचं टोनर म्हणून. त्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं.
जर तुमची त्वचा ड्राय असेल तर तुम्ही गाईचं तूप किंवा तिळाचं तेल मॉइश्चरायझर म्हणून लावू शकता. जर तुमची त्वचा तेलकट असेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल लावा आणि जर तुमची त्वचा संवेदनशील त्वचा असेल तर तुम्ही थोडंसं चंदन तेल लावायला हवं. त्यानंतर आता नैसर्गिक सनस्क्रीनच तुम्हाला लावायचे तर हळद, चंदन आणि थोडंसं बेसन मिसळून हळद घ्यायची चिमूटभर, त्यामध्ये थोडीशी चंदन पावडर टाकायची आणि थोडंसं बेसन पीठ मिक्स करायचं, ते घ्यायचं, लेप बनवायचा, चेहऱ्यावर लावायचा. कुठूनही बाहेरून आलात, तुम्हाला असं वाटलं की थोडीशी टॅनिंग झाली की हे करायचं, तुमचा चेहरा पुन्हा पहिल्यासारखा ग्लो करायला लागेल. आता हे झालं सकाळी उठल्यानंतरचं स्किन केअर रुटीन. आता रात्रीचं स्किन केअर रुटीन मी तुम्हाला सांगते. रात्री झोपण्याआधी मी सांगते त्या पुढच्या चार स्टेप्स तुम्ही फॉलो करा. एक म्हणजे चेहरा दुधाने आणि बेसनाने धुवून काढा. दुधात बेसन टाकायचं, मिक्स करायचं आणि चेहरा त्याने धुवून काढायचा. त्यानंतर कोरफडीचा थोडासा रस लावायचा, जो की दिवसभराची थकान, उष्णता यातून तुम्हाला थोडीशी कूलिंग इफेक्ट मिळेल. आणि एक चमचा तीळ तेल घ्यायचं, त्यानं हलकासा फेशियल मसाज करायचा. त्यानंतर आठवड्यातून दोन वेळा तुम्ही फेस पॅक बनवायचा आणि तो चेहऱ्यावर लावायचा. कशाचा फेस पॅक बनवायचा तर फेस पॅक तुम्ही हळद, चंदन आणि बेसन घेऊन तो फेस पॅक बनवायचा आणि चेहऱ्यावर लावायचा. आता हे झालं डे आणि नाईट केअरचं रुटीन. आता पावसाळा आलाय तर पावसाळ्यात तुम्ही तुमच्या त्वचेची काय खास काळजी घेतली पाहिजे ते मी तुम्हाला सांगते. काय होतं, पावसात हवा खूप दमट असते, त्यामुळे स्किनवर बॅक्टेरियाज वाढू शकतात. यासाठी चेहरा स्वच्छ ठेवत जा. दिवसातून किमान दोन ते तीन वेळा तुम्ही चेहरा धुत जा. त्याचबरोबर कडुलिंबाचा रस किंवा नीम पावडरची पेस्ट बनवून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर अधूनमधून लावत राहा. चहाऐवजी गवती चहा किंवा त्रिफळा डिको डिकशन तुम्ही घ्यायला हवं. हां, गवती चहाचा चहा घ्या किंवा मग त्रिफळाचं डिकशन बनवून घ्या. तेलकट Makeup तुमच्या चेहऱ्यावर लावणं टाळा आणि घरगुती फेस पॅक बनवून आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा चेहऱ्यावर लावा. पावसाळ्यात ही एक विशेष काळजी घेतली की मग टेन्शन नाही, चेहरा तुमचा कायम टवटवीत तजेलदार देखणा राहील. आता कसे फेस पॅक कशासाठी बनवायचे ते मी तुम्हाला सांगते. स्किन टाईप कुठलाही असो, जर तुम्हाला तुमच्या स्किनवर ग्लो हवा असेल तर ॲलोवेरा जेल घ्यायचं, त्यामध्ये हळद मिक्स करायची, थोडासा मध मिक्स करायचा आणि हे तुमच्या चेहऱ्यावर लावून घ्यायचं. हे एक छोटंसं मिश्रण बनतं, ते चेहऱ्यावर लावून घ्यायचं, पंधरा मिनिटं ठेवायचं, चेहरा धुवून टाकायचा. जर तुमची स्किन ड्राय असेल तर केळी घ्यायची, थोडंसं दूध त्यात टाकायचं, थोडंसं तूप टाकायचं आणि चेहऱ्यावर लावून टाकायचं, काम संपलं. त्यानंतर जर तुमची स्किन ऑइली असेल तर मुलतानी माती घ्यायची, गुलाबजल त्यात टाकायचं आणि लिंबाचा रस पिळायचा. हे सगळं मिक्स करायचं, चेहऱ्यावर लावायचं, पंधरा ते वीस मिनटं लावून ठेवायचं, चेहरा धुवायचा. हे फेस पॅक तुमच्या त्वचेला नक्कीच शाईन देतील. आता आपण आपल्या स्किन केअरबद्दल काही मिथ्स पाळलेले आहेत, ते काय तर मी तुम्हाला सांगते की खूपच महागडी क्रीम वापरली की मग चेहऱ्याला ग्लो येतो असं नाही. सगळ्या स्किनला एकच क्रीम चालत नाही. सगळ्या वेगवेगळ्या स्किन टोननुसार, वेगवेगळ्या स्किननुसार वेगवेगळे उपाय वापरावे लागतात. नॅचरल उपाय हळूहळू काम करतात असंही म्हणतात, तर तसं काही नाही. पण <clears throat> natural उपाय थोडंसं स्लो जरी असले तरीही त्याचा जो इफेक्ट असतो, परिणाम असतो, तो परमनंट परिणाम असतो आणि सुरक्षित असतो. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होत नाही. आणि केवळ कुठलीही क्रीम लावून तुमची स्किन सुधारते किंवा स्किन टोन सुधारतो हेही एक खूप मोठं मिथ आहे, तर तेही खोटं आहे. शरीर आणि मन दोघंही आरोग्यदायी असलं पाहिजे यासाठी. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी काही महत्त्वाचे उपाय सांगते, ते म्हणजे दररोज किमान सात ते आठ ग्लास पाणी तुम्ही प्या, तुमची झोप पूर्ण करा. निद्रा, झोप म्हणजेच तुमचा नैसर्गिक टोनर असतो. रोज सकाळी तुळस किंवा आवळा घ्या, दोन दोन तुळशीची पानं चावून खायची, काम संपलं. त्यानंतर तणाव कमी करा, त्यासाठी तुम्ही ध्यान करा, प्राणायाम करा, छोटे छोटे योगासनच करा आणि दर पंधरा दिवसांनी स्किन डिटॉक्स करा. उदाहरणार्थ तुम्ही एखादं त्रिफळा चूर्णाचं एखादं म्हणजे एखादं त्रिफळा चूर्ण पाण्यामध्ये टाकायचं, पिऊन घ्यायचं, असं पंधरा दिवसाला तुम्ही तुमची स्किन डिटॉक्स करत राहा. हे वरील उपाय छान योग्य पद्धतीने करा. जो कुठला उपाय तुम्हाला आवडेल, जो कुठलं स्किन केअर रुटीन तुम्हाला आवडेल ते आयुर्वेदिक आहे आणि त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, त्यामुळे योग्य पद्धतीने तुम्ही ते फॉलो करा आणि <clears throat> beautiful राहा. चेहऱ्यावरचं तेज म्हणजे केवळ सौंदर्य नाही, तर ते तुमच्या दिनचर्येचं आणि आरोग्याचं प्रतिबिंब आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.